हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाला ST दाखवण्यात आलाय. त्यांना ST प्रवर्गाचा लाभ मिळावा अशी मागणी आता बंजारा ब्रिगेड संघटनेनं केली आहे. जरांगे पाटलांच्या मागण्या तुम्ही मान्य करता तर याच गॅझेटप्रमाणे बंजारा समाजाच्या मागण्या मान्य कराव्या लागतील, अन्यथा मुंबईमध्ये मोर्चाचा इशारा बंजारा ब्रिगेडनं दिलाय. तर बंजारा नेत्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन बडे यांनी. त्यांचं म्हणणं नेमकं काय ऐकूयात.
मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं, आता ते उपोषण मागे देखील घेण्यात आले, कारण त्यांच्या 8 पैकी 6 मागण्या पूर्ण झाल्यात. हैदराबाद गॅजेटियरप्रमाणे लाभ देण्यात यावा ही सुद्धा यामध्ये एक मागणी होती, ती सुद्धा पूर्ण होत असताना दुसरीकडे याच गॅजेटियरमध्ये बंजारा समाजाला ST दाखवण्यात आलेला आहे आणि त्याचा लाभ जो आहे तो सुद्धा देण्यात यावा अशी मागणी जी आहे ती बंजारा समाजाने केलेली आहे. बंजारा समाजाचे नेते आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊयात. काय सांगाल?
महाराष्ट्र शासनाने काल जो हैदराबाद गॅझेट जे मराठा बांधवांसाठी लागू केलंय, आमच्याकडे सुद्धा पुरावा आहे की बंजारा समाज हा STच्या आरक्षण घेण्यासाठी पात्र आहे. आणि तसं पाहायला गेलं तर आमचा तेलंगणा आणि आंध्रामधला जो बंजारा समाज आहे तो ऑलरेडी STमध्ये तिथं आहे. आणि मग शासनाला मला विनंती करायची आहे की जर तुम्ही मराठा बांधवांना न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅझेट जर लागू करत असाल तर बंजारा समाज हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा जवळजवळ 1.5 ते 2 कोटी मतदान असलेला बंजारा समाज आहे आणि या बंजारा समाजाला आता इथं विजयंतीमध्ये ठेवलेलं आहे. तर तुम्ही आमचा सुद्धा तसा हैदराबाद गॅझेट लागू करावा आम्हाला सुद्धा आणि त्याप्रमाणे आम्हाला STचं आरक्षण मिळावं याच्यासाठी तुम्ही केंद्राकडे प्रस्ताव करावा अशी आम्हाला कळकळीची विनंती करायची.
जसं जरांगे पाटील साहेबांचं आंदोलन झालं तसं आंदोलन आम्ही करणार नाही, पण आम्ही शांततेत जसं आमच्या समाज बांधवांचं आम्हाला हे येईल त्या हिशोबाने आम्ही नक्कीच शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करणार.
महाराष्ट्रामध्ये सगळं पूर्ण बंजारा बांधवांना ST आरक्षण द्यावं ही मागणी आहे. जर ही मागणी जर यांनी जर तिथं जर जरांगे पाटील जर त्यांच्या समाज घेऊन जर उपोषण करण्याच्या नंतर आंदोलन केल्यानंतर जर त्यांना जर आरक्षण भेटत असेल तर आम्हाला का नाही भेटावं? मग आम्ही पूर्ण बंजारा समाज तिथं शांततेत आणि मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रभर तिथं थांबू आणि त्या ग्राउंडवर मोठं आंदोलन छेडू.
तर मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर बंजारा समाजाचं देखील मोठं आंदोलन होईल असा इशारा या ठिकाणी बंजारा नेत्यांनी दिलेला आहे. सचिन बडे, लोकशाही मराठी, छत्रपती संभाजीनगर.